नमस्कार मित्रांनो, मी मनोज. आज मी अ, पातूर शिवारमध्ये अ, एका शेतकऱ्याच्या शेतावरती आलेलो आहो, ज्या शेतकऱ्यांनी पाच वर्षापासून ऑर्गॅनिकची कास धरून, म्हणजे सेंद्रिय शेतीची कास धरून आजपर्यंत पाच वर्षापासून ही शेती करून दाखवलेली आहे. अ, खूप जणांची ओरड असते की अ, सेंद्रिय शेतीमध्ये लाभ नाही आहे, फायदा होत नाही, अ, जसा पाहिजे तसा जसं पाहिजे तसं उत्पन्न होत नाही. परंतु या शेतकऱ्यांनी त्याच्यावर मात करून अ, प्रत्येक वर्षी अ, अप्रतिम असं उत्पादन घेतलेलं आहे. आता आपण त्यांच्याच तोंडून पूर्ण अ, त्यांची कशी पद्धत आहे, कशा पद्धतीने ते शेती करतात हे आपण जाणूया. अ, नमस्कार काका.
नमस्कार.
अ, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव पूर्ण सुभाषराव गणपतराव चुनडे.
अच्छा. अ, याच्या आधी तुम्ही कुठं सर्व्हिसला होते का?
याच्या अगोदर मी एस टीमध्ये सर्व्हिसला होतो. सदोतीस वर्ष दोन महिने सर्व्हिस केली.
अच्छा.
हां, पण दोन हजार पंधरामध्ये रिटायर झालो.
मा अच्छा. मग ही अ, हे जे तुम्ही अ, सेंद्रिय शेती करता, हे कधीपासून करता शेती तुम्ही?
पण हो, ही जवळजवळ कोरोनाच्या नंतर वीसपासून करतो आम्ही.
दोन हजार वीसपासून शेती करता.
वीस दोन हजार वीसपासून.
अच्छा. तर मग अ, आमच्या शेतकऱ्यांना तुमच्या तोंडून ऐकायला आवडेल की अ, हे तुम्ही अ, याच्या शे अ, जे ऑर्गॅनिक शेती आहे याच्याकडं एकदम तुम्ही कसे वळाले, म्हणजे असं तुम्हाला काय वाटलं की याच्यावर अ, उत्पन्न वाढू शकतं?
हो हो हो. हां, मला आयडिया नव्हती, पण कोरोनामध्ये माझा मुलगा इथं आला होता. माझा मुलगा पुण्याला आहे.
हां.
तो इथं आला असताना इथं शेत शिरल्यामध्ये तो स्वतः गेला आणि शेतीत जास्तीत जास्त नफा कोणतं उत्पन्न घ्यावं, कसं घ्यावं, चौकशी केली. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं तुम्ही सेंद्रिय शेती करा, पण त्याच्यासाठी तुम्हाला दोन गट तयार करावं लागतील.
हं. अच्छा.
गव्हर्नमेंटच्या इकडून तुम्हाला आम्ही अनुदान भेटते, ते पूर्ण देऊ.
हां. हं.
त्यानुसार त्यानं दोन गट तयार केले चाळीस लोकांनी.
तुम्ही आपल्या शेतामध्ये काय शेणखत वगैरे टाक टाकत असता का?
हो हो, माझ्या शेतात दरवर्षी एका एकरी एक टाली पडतेच कमीत कमी.
Tractor trolley.
कारण की हा माझ्यासोबत कसं की माझ्याजवळ पस्तीस ते चाळीस गाई गोरे आहेत गावरान.
अच्छा.
हां, आणि म्हशी आहेत पाच सहा, बकऱ्या आहेत.
हां.
सर्व शेण मी जमा करून त्याचं म्हणजे प्रक्रिया करून एकदम शेतात नाही आणून टाकत.
हां.
ते आमच्या ती शेतात तीन गड्डे केले.
तर मग या शेणखतामुळं तुम्हाला शेतामध्ये तुमच्या काय परिणाम जाणवला?
हां, माझ्या शेतात मला दोन वर्ष तर काही बरोबर परिणाम जाणवला नाही, पण तिसऱ्या वर्षीपासून मला इतकं पीक येऊन आलं की आजूबाजूचे म्हणतात तुम्ही शेतीच कशी करता आहे.
हां. हां. तुम्हाला एकरी सोयाबीन किती होतं?
तर मला तिघ असता तर दोन वर्षा अगोदर या जमिनीला पाणी भरपूर पाहिजे. माझी जमीन एकदम हलकी आहे, म्हणजे कोणी घ्यायला तयार नव्हतं या जमिनीला.
हां.
मी फक्त साडेतीन हजार रुपये एकरानं घेतली होती.
अच्छा.
पण याच्यात शेणखता टाकू टाकू वर्ष काही फायदा नाही झाला, पण तिसऱ्या वर्षीपासून चांगला फायदा झाला. तिसऱ्या गेल्या वर्षी मला अडीच एकरात तीस क्विंटल काप सोयाबीन झालं, साडेबाराचा ॲव्हरेज आला.
तीस क्विंटल, साडेबारा ते ॲव्हरेज.
हा, आमच्या आजूबाजून कोणालाही पाच सहाच्या वर जास्तीत जास्त येत नाही.
अच्छा.
हा,
अ, अजून एक प्रश्न असा आहे काका की अ, खूप शेतकऱ्यांची ओरड असते की अ, शेतामध्ये लाईट नसल्यामुळे लोडशेडिंगचा अ, जास्त त्रास असल्यामुळे अ, पाणी देता येत नाही, तर तुम्ही त्याच्यावर कशी मात केली?
हां. हो. हो. त्याच्यावर काय झालं की मी माझी विहीर अशी चौदाशे पंधराशे फुटावर आहे.
हां.
तिथून मी अंडरग्राऊंड पाईपलाईन घेतली या शेतात. या शेतात लाईन नाही ना पाणी नव्हतं, पण आता तिकडून मी त्या शेतातून पाणी आणलं.
हां. मग? हां. हं.
चौदाशे पंधराशे फूट केबल टाकून मी तीन वर्ष झाले घेतलं होतं, पण मला यावर्षी सौर ऊर्जा मिळालं.
हां. हां. सौर ऊर्जा.
हां, त्याच्यात साडेसातची मोटर मिळाली, त्याच्यामुळे माझी एकदमच मजा झाली.
ओके. हां.
माझ्या शेतात आणखी शेततळं आहे, बाजूनच शेततळं आहे एक शेतात आणि अनिकट आहे झालं, त्याच्यामुळे त्याचासुद्धा मला फायदा झाला.
हां. अच्छा.
पाणी भरपूर पाहिजे या जमिनीला.
आता अ, आपल्या तर्कानुसार जे आपल्या शेतात आता सध्या तूर पीक उभं आहे, खूप जोमदार वाढलेलं आहे, तर तुमचा अंदाज काय सांगतो की तुम्हाला एकरी किती तूर होऊ शकते?
हां. हो हो. आता जास्त काही सांगता नाही येणार, पण तूर खूप जोराची आहे.
हां.
आल्यानंतर आणखीन एक व्हिजिट घेऊन मी सांगेल की काय ॲव्हरेज आला आहे.
अच्छा.
खूप ॲव्हरेज येईल.
तर या सोयाबीन आणि तुरा तुरीवर अ, तुम्ही स्वतः बनवलेले अ, जे ऑर्गॅनिक हे घटक आहेत, जसे की दशपर्णी, निंबोळी अर्क, एस नाईन तुम्ही स्वतः बनवता,
हां. हां. हो हो हो. हां हां हां. बस याचाच हा याचाच वापर केलेला आहे.
केमिकल वापरत नाही, रासायनिक फवारणी करू शकत.
नाही नाही नाही, केमिकल रासायनिक खत कधीच वापरत नाही.
अच्छा. तर मग तर आमचे जे शेतकरी बांधव आहेत काही, तर त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ इच्छिता?
पाच वर्ष झाले. हो. आता त्या त्याच्यासाठी तुम्हाला शेणखत आणि गोमूत्र मिळवणे आवश्यक आहे.
अच्छा.
बाकी तर मिळून जाते सर्व मजुरीनं, निंबोळी अर्क मिळून जाते आपला, बाकीचा ते कोणतीही पानं मिळून जातात.
हां. हां.
त्याचं जे दशपर्णी तयार कर करतात, आणखीन ते काय म्हणतात त्याला, ते तयार.
हं, हं, हं. अ, धन्यवाद काका, तुम्ही छान प्रकारे आमच्या अ, प्रेक्षकांना माहिती दिली आणि जे काही शेतकरी असतील नक्कीच अ, तुमच्या या व्हिडिओचा, तुमच्या माहितीचा स्वतःसाठी उपयोग करून घेतील अशा आपण या व्हिडिओमार्फत त्यांना अ, अ, त्यांच्याकडून अपेक्षा करूया.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.